आज नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून यासाठी 21 उमेदवार रिंगणात आहेत. तर या उमेदवारांसाठी नंदुरबार जिल्ह्यातून ५,४१९ शिक्षक आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघाचे निवडणूक चांगली चुरशीची होत आहे. या निवडणुकीत पैसे, साड्या, नथनी अशा अनेक गोष्टी वाटण्याचा आरोप प्रत्यारोप झाला आहे. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली असून या निवडणुकीत 21 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. परंतु मुख्य लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार संजय गुळवे, शिंदे गटाचे किशोर दराडे, अजित पवार गटाचे महेंद्र भावसार, अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात मुख्य लढत होणार आहे. त्यामुळे शिक्षक नेमकं कोणाच्या बाजूने मतदान करणार हे आज मतपेटीत बंद होणार आहे.
आज शिक्षक विभाग मतदारसंघाची निवडणूक होत आहे आणि यासाठी म्हणून 21 उमेदवार आहेत. 26 तारखेला मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 पासून सुरू झालेली आहे. शहादा तालुक्यामधील एकूण 1836 मतदारांसाठी इथे निवडणूक होत आहे. 2 मतदान केंद्र आहेत आणि 800 850 मतदार प्रत्येक मतदान केंद्राला असे दिलेले आहेत. आतापर्यंत शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. साधारणतः 10% मतदान झालेलं आहे, म्हणजे 83-84 असे मतदारांनी प्रत्येक मतदान केंद्रात मतदान केलेलं आहे. सगळ्यांचं शांततामय सहकार्य लाभत आहे. पोलीस बंदोबस्त व्यवस्थित ठेवलेला आहे आणि संध्याकाळी 6पर्यंत मतदानाची प्रक्रिया होऊन तदनंतर मतदान झालेल्या मतपेट्या या जिल्हा स्तरावर जमा करण्यात येतील.
Salauddin Lohar, fast news 24, Shahada, Nandurbar.